मौजे जिरगानगरीमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करत आहोत. त्या अनुषंगाने सर्वप्रथम मी महापुरुषांना वंदन करतो. सर्वप्रथम महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांना वंदन करतो व तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर, सावित्रीबाई फुले या सर्व महापुरुषांना वंदन करून मी या ठिकाणी दोन आपले विचार मांडण्याचा प्रयत्न करतो. या अनुषंगाने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्याच नगरीचे असलेले सकनूर नगरीचे असलेले बालाजी पाटील सकनूरकर, भाजपा तालुका अध्यक्ष व तसेच गणेश पाटील लामतोरे सरपंच ग्रामपंचायत कार्यालय सकनूर यांनी या कार्यक्रमाला उप आवर्जून उपस्थित व तसेच आमचे मार्गदर्शक विठ्ठलराव पाटील बाजगिरे माजी सरपंच, तसेच आमच्या नगरीचे माजी सरपंच तथा पोलीस पाटील सुनील सावकार करगुडे, माझे बंधू तंटामुक्ती अध्यक्ष विठ्ठलराव पाटील बाजगिरे, अनिल सावकार, आमचे सहकारी प्रेमदासजी राठोड उपसरपंच व गावातील सर्व तरुण माता बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब यांची जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करत आहोत. म्हणून या जयंती मंडळाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व पदाधिकारी यांचे या ठिकाणी मी सर्वप्रथम कौतुक करतो. कारण का की आपल्या आजूबाजूला भरपूर जयंत्या साजऱ्या होतात, परंतु आपल्या गावची एक जयंती आगळीवेगळी एकदम शांततेमध्ये कसल्याही जयंतीला गालबोट लागणार नाही याची दक्षता आम्ही सर्व गावकरी व तरुण मंडळी या जयंती मंडळाचे सर्व पदाधिकारी आतापर्यंत जयंतीमध्ये कसल्याच प्रकारचा गालबोट लागला नाही आतापर्यंत काळजी घेत आलेले आहोत. याही पुढे लागणार नाही म्हणजे आपल्या गावचं नाव लौकिक होईल. आपल्या गावचं जे बदनामी झालेली आहे ते बदनामी आपल्याला कशी मोडून काढता येईल, आपल्या या गावातील तरुण पिढीला जागृत राहिले पाहिजे. या ठिकाणी मला मोठ्या आनंदाने सांगता येत आहे, आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर जी तुषार राठोड साहेब आज या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार होते. काही कारणास्तव त्यांनी या ठिकाणी येऊ शकले नाहीत. त्यांनी या कार्यक्रमाला बालाजी पाटील सकनूरकर यांच्या मार्फत त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिलेल्या आहे. तरी त्याबद्दल साहेबांचे या ठिकाणी मी अभिनंदन कौतुक करतो.
या ठिकाणी ज्या इमारतीसमोर आपण उभा टाकलात, ज्या मंदिरासमोर आपण उभा टाकलात, खरोखरच मला आज अतिशय आनंद वाटतो. गायकवाड सरांनी सांगितलं, या कार्यक्रमाची सुरुवात माजी सरपंच नारायण सावकार तरगुडे यांनी केली. त्यानंतर विठ्ठलराव पाटील पाचगिरे माजी सरपंच यांच्या कार्यकालामध्ये या ठिकाणी ओट्याचं काम करण्यात आलं व सुनील सावकार तरगुडे ज्यावेळेस सरपंच होते त्या ठिकाणी या मंडपाचं काम करण्यात आलं. आणि आज घडीला या सर्वांच्या योगदानातून जे आतापर्यंत कार्य होत आलं, या जागेचा उद्धार होत आला, त्या सगळ्याचा सार म्हणजे आपल्या तालुक्याचे आमदार डॉक्टर तुषारजी राठोड साहेब व आपले भाजपाचे तालुका अध्यक्ष बालाजी पाटील सकनूरकर, तसेच माझे सहकारी मित्र प्रेमदासजी राठोड व आम्ही सर्व आमचे ग्रामपंचायत सरपंच प्रकाशजी गायकवाड यांच्या या सर्वांच्या योगदानानं आज या ठिकाणी मला अतिशय म्हणजे माझा ऊर भारावून आलेला आहे की या कार्यक्रम या इमारतीचं कळस आमच्या माध्यमातून होण्यास आम्ही सहभागी ठरलो, त्याचा आनंद मला या ठिकाणी अतिशय जोमाने सांगायला आनंद वाटतो. मित्र हो, याचं एकमेव कारण आहे, आपण ज्या वेळेस तालुक्याच्या लोकप्रतिनिधीची निवड करतो त्यावेळेस योग्य, अतिशय हुशार, जागरूक अशा व्यक्तीची तुम्ही निवड केल्याबद्दल आज आपल्याला या गावामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे कामं पाहायला मिळत आहेत. हे तर बौद्ध विहाराचा अतिशय याचा म्हणजे कळस झाला. दुसरी गोष्ट म्हणजे साहेबाच्या माध्यमातूनच शाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या सभा मंडपाचंही काम पाटील पूर्णत्वास आलेलं आहे. स्लॅबचं सेंटरिंगचं काम चालू आहे. हे म्हणजे डॉक्टर तुषारजी राठोड साहेबांची कृपा आहे. तसेच नुकतंच म्हणजे दलित वस्तीमध्ये चार दिवसापूर्वी सिमेंट रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. म्हणजे या दलित समाजावर आणि बौद्ध समाजावर साहेबांनी एवढं अतिशय प्रेम केलं की म्हणलं तेवढं भरीव निधी देऊन या समाजामध्ये या वस्तीचा विकास करण्याचा प्रयत्न डॉक्टर तुषारजी राठोड साहेब केलेला आहे. त्यांच्याबरोबर आमचे बालाजी पाटील सकनूरकर अतिशय आम्हाला जिथं अडचण आली त्या ठिकाणी शिफारस करून आम्हाला कुठल्याही या कामामध्ये अडथळा आला नाही, म्हणून या सर्वांचं या ठिकाणी कौतुक करतो. आताच गायकवाड सरांनी सांगितलं, नुसते जयंती साजरी करण्यापेक्षा आपण सर्व तरुण बांधव आपण एकत्र आलं, एकजुटी जर दाखवून दिल्या आणि येणारा लोकप्रतिनिधी हे काही म्हणजे या ठिकाणी याचं शासकीय ह्याचं निवडणुकीचं हे नाही, त्याविषयी मला बोलण्याची आवश्यकता नाही. म्हणून आपण जर गावातील तरुण सर्व विचारमंच एकत्र येऊन लोकप्रतिनिधीची निवड करत असता वेळेस तो कुठलाही असो, गाव पातळीवरचा सरपंच असो, तालुका तालुका लेवलचा पंचायत समितीचा सदस्य असो, जिल्हा परिषद सदस्य असो किंवा तालुका लेवलचे आमदार असो, याची निवड करता वेळेस अतिशय जागरूकपणानं आपण जे मत देतो, आपल्याला एक मतानं काय होत आहे असं वाटतंय. भरपूर ठिकाणी एक दोन मतावरती निवडून येऊन त्या भागाचा विकास झाला तरी म्हणजे एका मताला सुद्धा बहुमूल्य किंमत आहे. म्हणून प्रतिनिधी कसा असावा, एकमेकामध्ये एकमेकाची संगत एकत्र आणून एकत्र करणारा असावा, एकमेकात भांडण न लावणारा असावा व गावचा विकास करणारा असावा, तालुक्याचा विकास करणारा असावा आणि सगळ्याला सामंजस्यानं सोबत घेऊन चालणारा असावा. हे आपल्या तरुण पिढीला कळण्याची गरज आहे, तरच आपला विकास झाला. विकास भरपूर होतात. विकास का झाला? आपल्या विचाराचे माणसं आपल्या पाठीशी होते म्हणून हे आज आपल्याला इमारत पाहायला मिळाली. आपल्या विचाराचे माणसं होते म्हणून आज अण्णाभाऊ साठेचं मंडप पाहायला मिळालं. आपल्या विचाराचे माणसं होते म्हणून गावामध्ये रस्ता होत आहे. मला एकच या ठिकाणी खंत आहे, आम्ही एकाच ठिकाणी आमचं तलाव फुटल्यामुळं पाटील आम्हाला एकच पाण्याच्या बाबतीमध्ये आम्हाला थोडं कमतरता आमच्या आम्हाला भासायला लागली, परंतु त्याही गोष्टीमध्ये आम्ही भरपूर ठिकाणी म्हणजे कालपासून टँकर चालू झालेले आहेत. तेवढ्या गोष्टीबद्दल, पाण्याच्या गोष्टीबद्दल आम्हाला तेवढीच खंत आहे, नाहीतर बाकीच्या गोष्टीमध्ये माननीय तुषारजी.